Sangli नगरीत पहिल्यांदाच भव्य दिव्य असा श्री स्वामी समर्थ पालखी सोहळा व शोभायात्रा आकर्षक पारंपरिक वाद्यासहित दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी संपन्न होणार आहे. परगावच्या स्वामी भक्तांना ज्यांना ज्यांना कामाच्या व्यापामुळे, प्रकृती अस्वस्थतेमुळे किंवा परिस्थितीमुळे श्री स्वामींच्या दर्शनास अक्कलकोट येथे येऊन श्रींची सेवा करता येत नाही, अशा माता भगिनी व अबालवृद्धांना, श्री स्वामी भक्तांना व श्री स्वामी समर्थांच्या प्रासादिक पादुकांच्या दर्शनाचा लाभ व्हावा आणि श्री स्वामींच्या सेवेची संधी लाभावी या उद्देशाने स्वामींची पालखी पादुका परिक्रमा आयोजली असून मूळ स्थान अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या या प्रासादिक पादुका आपल्या गावी समर्थ ॲक्वाचे सर्वेसर्वा गजानन हुलवाणे यांनी आयोजित केले आहे. ही शोभायात्रा राम मंदिरपासून पंचमुखी मारुती रोड, हिराबाग कॉर्नर, गरवारे कॉलेज, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, ST stand, आकाशवाणीपासून समर्थ कॉलनी ते थेट समर्थ ॲक्वा गजानन हुलवाणे यांच्या घरी मुक्कामी येणार आहे आणि सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन गजानन हुलवाणे यांनी सर्वांना केले आहे. नमस्ते. प्रभाग क्रमांक 16 म्हणजेच खणभाग या ठिकाणी 2018मध्ये भाजपाकडून उमेदवारी घेतलेले श्री गजानन हुलवाणे यांच्यासोबत आज आपण आहोत. विविध सामाजिक कार्यक्रम आणि विविध उपक्रमाद्वारे ते नेहमीच चर्चेत असतात. त्याच पद्धतीने एक असा उपक्रम आध्यात्मिक पद्धतीचा म्हणजेच स्वामी समर्थांची दर्शन पालखी. तर हा एक सगळ्यात आगळावेगळा आणि अनोखा उपक्रम त्यांच्याद्वारे होत आहे आणि आज आपल्यासोबत ते आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया किती वर्षापासून हा त्यांचा उपक्रम चालू आहे.
गेले 16 वर्ष झाले मी प्रकट दिनचा प्रसाद ह्यो प्रत्येक वर्षी करतो आहे. कमीत कमी एक 5000 लोकांचा मी महाप्रसाद करतो आहे. कारण हे उपक्रम करण्याचा उद्देश काय आहे, ह्या जन्मी आपण आलो आहे, ह्या जन्मी काय तर आपण एक करावं असं एक आपली अपेक्षा आहे. त्यामुळं आपण कोणाकडूनही एक रुपयाची देणगी न स्वीकारता गेले 16 वर्ष आपण प्रकट दिन हा करतच असतो. त्याच्यानंतर गेले एक 7 वर्ष आता माझे पूर्ण झाले की त्या 7 वर्षाच्या अगोदर आपण एक पालखी मुक्कामसाठी आपलं अक्कलकोट मूळ स्थानाहून आपल्या इथं मुक्कामाला पालखी येत असते. त्याच्यानंतर आज ह्यावेळी एक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजे आपण एक राम मंदिर चौकातून पारंपरिक वाद्य हा स्वामींच्या स्वागतासाठी आपण केलेला आहे आणि ते 12 तारखेला साधारण एक 3 वाजल्यापासून आपली एक मिरवणूक चालू होणार आहे. परत त्याच्यानंतर मूळ स्थानाहून पालखी आपल्या इथं मुक्कामाला ते पण 7 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि ह्या वर्षी पण एक आगळा वेगळा आपण कार्यक्रम करणार आहे. त्याच्यानंतर नवीन वर्षाचा पहिला गुरुवार एक स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्या आया बहिणी करू देत, त्यासाठी आपण गेले 7 वर्ष एक 2000 लोक फ्रीमध्ये अक्कलकोटला नेतोय, आणतोय, जेवण खाणं येणं जाणं पूर्णपणे मोफत करतोय.
महिलांसाठी बस सेवा आणि मोफत श्रींचे दर्शन हे झालं, पण त्याचबरोबर तरुणाईला देखील आपण विसरलेलो नाहीत. म्हणजेच व्यसनमुक्तीसाठी तरुण व्यसनापासून लांब राहावं आणि तरुणाई व्यसनमुक्त व्हावी, तर यासाठी सुद्धा आपण बरेच असे उपक्रम राबवता, त्याबद्दल थोडक्यात माहिती.
त्याबद्दल म्हणजे यंग पिढी आता 99% यंग पिढी व्यसनेच्या आहारी गेलेले आहेत. आपल्याला ह्याचा उद्देश काय आहे, यंग पिढी भक्ती मार्गाला लावण्यासाठी आपण पूर्णपणे स्वामींच्या मार्गाला त्यांना लावत आले. परत गुरुवारचं आपल्या इथं पूर्ण भजन असते, भजना दिवशीसुद्धा आपण यंग पिढीलाच 99% आणत आणि त्यातून सुद्धा व्यसनीबाज जे आहेत स्वामी समर्थांचंच एक आपलं कोयना धरणबशी स्वामी समर्थ मठ आहे, तिथं काय सुद्धा तिने पैसे वगैरे काय घेत नाहीत. आपण येण्या जाण्याचा सो खर्चानं कमीत कमी 100 लोक आपण नेऊन आणले, त्यातले 99% सोडलेली दारू आहेत आणि त्यांचा परपंच हा एक नंबर चालू आहे आता त्यांचा.
समर्थ ॲक्वा या नावाने शुद्ध जल, शुद्ध आणि स्वच्छ जल आपण देत असता. कोरोना काळात देखील आणि महापूरमध्ये देखील अशाच काही पाण्यासाठी तुम्ही मोफत पाणी वाटप केलेलं आहे असं देखील आम्हाला समजलं, त्याबद्दल.
हो हो, केलोय केलोय. कारण पूर आला त्या टायमाला काही लोकांच्या लाईट पाणी असून सुद्धा लाईट नसल्यामुळं त्यांना पाणी पिण्याचे सुद्धा मुश्किल झाले होते. त्यामुळं 16 नंबर वार्ड किंवा कुठेही असू दे, आपण पाणी फ्रीमध्ये दिलं आहे. देण्याचा उद्देश काय आहे, आपण पाणी त्यांच्या घरी प्यायलासुद्धा नव्हतं, त्यामुळे कॉईन बाहेरचं कुठेही बंद होतं सगळं, त्यामुळे आपण फ्रीमध्ये पाणी सगळ्याला वाटलं आहे. त्याच्यानंतर कोरोनाच्या टायमाला मी भाजीपाला मिळत नव्हतं इथं कुठंसुद्धा, त्या टायमाला मी भाजीपालासुद्धा 16 नंबर वार्ड असू दे कुठेही सगळ्याला मोफत भाजीपाला आपण वाटप केलेला आहे.
निवडणुकीच्या रिंगणात आपण जेव्हा आता उतरणार आहोत तर प्रभागासाठी आपल्या म्हणजे 16 नंबर हा जो प्रभाग आहे तर यासाठी कोणतं विजन घेऊन आपण उतरत आहात?
आपल्याला आता एकच आपल्या टार्गेट आहे की 16 नंबर वार्डामध्ये जे यंग पिढी आहे त्यांना फक्त भक्ती मार्गाला लावणे आणि सर्व म्हणजे जे आता गरिबीचे जे आहे त्यातून आपण त्यांना एक रोजगार निर्माण करून देण्याचे हे आपला एक उद्देश आहे.
धन्यवाद. खरोखरच एक चांगला अजेंडा घेऊन या ठिकाणी गजानन हुलवाणे हे आपल्यासोबत आहेत. Sangli Prahar टीमकडून त्यांच्या ह्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.